नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 18 महिन्यांच्या डीए थकबाकीबाबत सरकारने घेतला हा निर्णय, दिले लेखी उत्तर, जाणून घ्या संपूर्ण माहिती, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्यांच्या डीएच्या थकबाकीबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या मुद्द्यावर सरकारकडून लेखी उत्तर जारी करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्यांच्या डीएच्या थकबाकीबाबत सरकारची प्रतिकूल प्रतिक्रिया आहे. मीडिया रिपोर्टनुसार सरकार 18 महिन्यांच्या डीए थकबाकी भरण्याचा विचार करत आहे. कोरोना व्हायरस साथीच्या आजाराच्या काळात अनेक संस्थांनी सरकारकडे डीए थकबाकीची मागणी केली, पण आता खुद्द अर्थमंत्रालयाने आपली प्रतिक्रिया दिली आहे. अर्थ मंत्रालयाने हे उत्तर स्पष्टपणे फेटाळले होते. मात्र पावसाळी अधिवेशनात विचारलेल्या प्रश्नाला अर्थ राज्यमंत्र्यांनी लेखी उत्तर दिले आहे. डीए किती टक्के वाढू शकतो? अर्थ मंत्रालयाने 18 महिन्यांची डीए थकबाकी स्पष्टपणे नाकारली असली तरी सरकार आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळत आहे, पण बातमी आली की जुलै 2024 पासून यात बदल होऊ शकतो. आता कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढू शकतो याची आकडेवारी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याची शक्यता आहे. त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. नवीन महागाई दर लवकरच लागू केले जातील. यामुळे पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना दिलासा मिळू शकेल. वित्त मंत्रालयाने विचारले प्रश्न. विचारलेल्या प्रश्नांमध्ये प्रमुखांनी सांगितले की तसे असल्यास मग त्याचे तपशील काय आहेत? उत्तर. वित्त मंत्रालयाने सांगितले की कोणताही प्रश्न उद्भवत नाही. प्रश्न. अतिरिक्त प्रश्न विचारले की जर तसे नसेल तर अर्थव्यवस्था ही जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असताना 2024 पासून आतापर्यंत मिळालेल्या निवेदनांचा तपशील आणि त्यावर काय कारवाई केली, या प्रश्नांची उत्तरे देताना अर्थ मंत्रालयाने सांगितले की कोविड-19च्या दरम्यान कर्मचाऱ्यांचे 3 हप्ते थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. हे 3 हप्ते 1/1/2020, 1/7/2020 आणि 1/1/2021 थांबवण्यात आले, जेणेकरून सरकारी वित्तावरील दबाव कमी करता येईल. यानंतर गेल्या वर्षी 2024मध्ये NCGCM सह सरकारी कर्मचारी संघटनांकडून अनेक निवेदने प्राप्त झाली आहेत. परंतु 2020मधील जागतिक साथीच्या रोगाचे आर्थिक परिणाम आणि सरकारने केलेल्या कल्याणकारी उपायांच्या निधीवर 2020-21 या आर्थिक वर्षात वित्तीय तूट देखील होती. यानंतर थकबाकी भत्ते किंवा महागाई सवलत कर्मचाऱ्यांना सूचित केले जात नाही. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.